नमस्कार मंडळी, मी स्मिता. मिलेट म्हटलं की हल्ली आपल्याला त्याचं फार आकर्षण वाटतं, पण मिलेट म्हणजे काय? अहो, आपली ज्वारी, बाजरी, नाचणी ही सुद्धा मिलेट्सच आहेत बरं का. आणि त्याचे वेगवेगळे पदार्थ, पोहे, चुरमुरे, काय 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 तुम्ही बघितले असतील बरं का. तर आता आपल्याला राळासारखे जे असतात, म्हणजे फॉक्सटेल मिलेट, लिटिल मिलेट किंवा आपली वरई, ह्याचं काय आणि कसं करायचं असं वाटत असतं. तर परवा आमच्या ग्रुपवरती लिटिल मिलेटचे पोहे मिळाले. तर म्हटलं आता करायचं काय ह्याचं बरं का. त्याचे मी पोहे करून बघितले, ते माझ्या एका मागच्या व्हिडिओत आहेत बहुतेक बरं का. तर लिटिल मिलेटचे फोडणीचे पोहे केले आणि चिवडा पण करता येईल असं मनात आलं. तर दादांना विचारलं तर ते म्हणाले की हो, शेतकरी दादा आमचे, की हो त्याचा चिवडा पण छान होतो. तर म्हटलं आपण आता करून बघूया. तर तो प्रयोग मी आज केला बरं का. तर त्याची गंमत तुम्हाला दाखवते. बघा कसा झट की पट झाला. अक्षरशः मोजून घड्याळाच्या 10 मिनिटात चिवडा करून त्याचं सामान सगळं पसारा आवरून ठेवून मी पुढं ह्या शूटिंगला बसले. म्हणजे पहा किती झटकीपट होतो. म्हणजे सध्याच्या धावपळीच्या आयुष्यात ना झटकीपट गोष्टी, आरोग्यपूर्ण गोष्टी यांच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं असतं. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही केलात का मिलेटचा चिवडा ते पण मला सांगा. मंडळी, आज आपण मिलेटचे पोहे करणार आहोत बरं का. मिलेटचे पोहे आहेत, त्याचा चिवडा करणार आहे. त्याचे पोहे केलेले पण एकदा दाखवीन मी तुम्हाला. आता आज तुम्हाला मिलेटचा चिवडा दाखवते. तर साहित्य काय घेतलंय ते दाखवते बरं का. आहेत लिटिल मिलेटचे पोहे बरं का. असे जरा लहान आकाराचे पोहे असतात लिटिल मिलेटचे बरं का. आणि त्याच्याबरोबर नेहमीप्रमाणे फोडणीचं साहित्य, जिरे, मोहरी बरं का, जिरे, मोहरी, हिंग, हळद, हिरवी मिरची, मीठ, शेंगदाणे आणि डाळ. डाळ प्रोटीनसाठी आता मी जात त्यात जरा वापरायला लागलेली आहे. तर तुम्हाला आता दाखवते मी कसा करते. तापलेल्या तेलात आता मी मोहरी टाकली, जिरे, हिंग, कढीपत्ता, मिरच्या थोड्या कमी टाकल्या कारण डार्क हिरव्या आणि चांगल्या तिखट आहेत त्या बरं का. शेंगदाणे, डाळ, हळद अर्धा चमचा, मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे बरं का. आता आपण टाकणार आहोत डायरेक्टली पोहे ह्याच्यात टाकायचे आहेत सरळ. आणि ह्यातच परतून घ्यायचे आहेत. 2 ते 4 मिनिटांमध्ये छान कुरकुरीत होतात पोहे. यात मी थोडी कोथिंबिरीची पावडर पण घालते बरं का, त्यांना एक वेगळी चव येते. रंगही जरा हिरवासारखा छान येतो. आमच्या शेतकरी दादांकडून मिळते आम्हाला कोथिंबिरीची पावडर, ड्राय पावडर, कोथिंबिरींची, पालेभाज्यांची, पेरूच्या पानांची औषधी म्हणून बऱ्याच गोष्टी मिळतात, त्या सगळ्या वापरायच्या. आता थोडासा गरम करून घ्यायचा आहे चिवडा की झाला, कुरकुरीत झाला की. मीठ घालते तेवढं राहिले ते बरं का. झाला चिवडा तयार. जरा थंडी आहे म्हणून थोडासा त्याला कुरकुरीत व्हायला ठेवलाय.
आवाज येतोय का तुम्हाला? झाला तो कुरकुरीत. अगदी झटकन होणारा चिवडा आहे हा. मोजून घड्याळाच्या 10 मिनिटात चिवडा तयार झाला. कळलं का? मस्त चव लागेल, मस्त लागते, म्हणजे मी खाऊन बघितला. मंडळी, चिवडा तर केला, पण आता टेस्ट बघायची वेळ. म्हणजे खरंच चांगला झालाय का ते मी तुम्हाला खाऊन सांगते बरं का, कारण पोहे तर मला आवडले बरं का, पण आता चिवडा हे बघा, मी तुम्हाला खाऊनच दाखवते. मस्त कुरकुरीत झाल्याचं तुम्हाला ऐकू येत असेल बरं का. कुरकुरीत छान होतो, चवसुद्धा छान आली आहे. थोडीशी हिरवी मिरची मी म्हटलं ना माझी तिखटच आहे, त्यामुळे थोडासा तिखट झाला आहे. आता चिमटभर साखर घालणार त्याच्यात. आणि एक तुम्हाला टीप त्याच्यात सांगायची होती बरं, त्याच्या आधी हे सांगते की आपल्या नेहमीच्या पोह्याच्या चवीची सवय झालेली असते, त्यापेक्षा ही चव मिलेटची चव आहे ना, तो थोडासा फरक आहे, तेवढा फरक वेगळा लागतो, त्याची सवय व्हायला पाहिजे. आणि मुख्य याच्यामध्ये मी काय केलं, तुम्हाला मगाशी मी सगळं दाखवलं आणि मला थोडासा आंबटपणा पण आवडतो, म्हणून मी याच्यात घातला थोडासा आमचूर बरं का. पूर्ण आरोग्यपूर्ण. लोकं काय करतात, चिवड्यामध्ये घालतात निंबू सत. निंबू सत म्हटलं की त्यांना वाटतं की हे नॅचरल खायचा पदार्थ, जसा खायचा सोडा वाटेल तसा घालून खातात लोकं, आरोग्याला बरं नाही ते. तर निंबू सत हे चक्क केमिकलच आहे, ते अतिशय खराब डाग काढायसाठी घरात वापरता येतं बरं का, अगदी कमी प्रमाणात. म्हणजे तुम्ही विचार करा की आपल्या घशात गेलं तर काय होत असेल. तर ते निंबू सत म्हणून जे काय मिळतं त्याला काय म्हणतात, ॲसेटिक ॲसिड का काहीतरी, नाही ॲसेटिक ॲसिड नाही, Citric acid, citric acid किंवा निंबू सत.
Sodium citrate.
तर ते अतिशय केमिकल आहे, ते कधीही चिवड्यात याच्यात पदार्थात वापरू नका. ते अतिशय कळकट घाण काढायसाठी वापरलं जातं. ही एक टीप लक्षात ठेवा अगदी कायमची. तर हा चिवडा तर झालाय मस्त, आणि त्याच्यात मी आंबटपणासाठी घातलं आमचूर. आणि बघा, आणि आता सांगा मला तुम्ही पण करून की कसा झाला आता चिवडा.